Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील adarsh agro industries Latur येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 28जानेवारी 2024, आज वार रविवार. आज पुन्हा सोयाबीन भाव बदलले. आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला 4630 रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये बघितलं, या ठिकाणी 20 रुपयांनी आज सोयाबीन दरामध्ये घसरण होताना दिसते. तर मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर व पत्ता पण दिला आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.